सन्माननीय नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय या ठिकाणी उद्घाटन करण्यासाठी या ठिकाणी विविध स्टॉलधारकांना भेट.
अ, जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालय यांचा डिपार्टमेंट, त्याचप्रमाणे अ, जिल्हा कृषी अधिकारी, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद यांच्यामार्फत अ, अशा प्रकारचे आयोजन होत असतात आणि त्यामध्ये महत्त्वाचा हेतू असतो की शेतकऱ्यांना अद्ययावत तंत्रज्ञान जे आहे त्याची माहिती पोहोचवणे, त्याचबरोबर त्यांचे जे काही उत्पादनं असतात त्यांना एक अ, व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि जनजागृती करणे. त्या अनुषंगानं आज हे महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे.
सर्व स्टॉलधारक
यासोबतच आज मिलेटच्यासाठी म्हणजे तृणधान्यांच्या जनजागृतीसाठी एक रॅली आयोजित करण्यात आली होती, ज्यामार्फत लोकांपर्यंत हा संदेश आपल्याला द्यायचा आहे की जे तृणधान्य किंवा मिलेट्स आहेत, जे आपल्या मराठवाड्याच्या भूमीतलं ते मुख्य पीक आहे आणि मूळ पीक आहे.
स्टॉलधारकांना विनंती आहे, नोंदणी कक्षामध्ये आपली नाव नोंदणी करायची आणि त्याचबरोबर सर्व बचत गटांच्या महिला, गृहिणी, त्याचबरोबर कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी महिला यांना विनंती आहे, पात्रता स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
सोयाबीन, कापूस हे सगळे येण्या अगोदर आपल्याकडे हे जे भरडधान्य होतं हेच जास्त आपल्याकडे पिकवलं जायचं, तर हे आपल्या आरोग्यासाठी सर्वात चांगलं आहे आणि त्याचा आपण आहारामध्ये सेवन हे वाढवलं.
तरी नोंदणी कक्षामध्ये पात्रता स्पर्धेसाठी आपण आपली नाव नोंदणी करायची आहे.
शेतकऱ्यांना काय आवाहन करायचं शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना मी हेच आवाहन करेल की आपण सध्या तरी आपण जर बघितलं तर उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीनं दोन गोष्टींवर लक्ष देणं आवश्यक आहे. एक आहे की अद्ययावत तंत्रज्ञानाची आपण कास धरायला पाहिजे. त्यामध्ये जसं आता ड्रोन टेक्नॉलॉजी आलेली आहे, ड्रोनचा वापर करून कीटकनाशकांची फवारणी केल्यास कीटकनाशकाची बचत होते, त्यातनं विषबाधा होत नाही, जास्त चांगल्या प्रकारे तो लागू होतो. अशा प्रकारचे अद्ययावत तंत्रज्ञान वापरणं आवश्यक आहे. आणि सोबतच जे आपली इनपुट कॉस्ट आहे किंवा जे शेतीमध्ये लागणारा खर्च आहे तो कसा कमी करता येईल, अनावश्यक कीटकनाशकं किंवा तणनाशकं न वापरणे, रोप जेव्हा आपण पेरणी करतो तेव्हा ते कृषी विभागाच्या सल्ल्यानं पावसाचा हवामानाचा अंदाज घेऊन योग्य वेळी करणे, जेणेकरून दुबार पेरणीची वेळ येणार नाही. अशा प्रकारच्या जर काही गोष्टी केल्या तर आपला जो शेतीमध्ये जाणारा खर्च आहे तो कमी होऊ शकतो. आणि जसं एखाद्या व्यापारात असतं की उत्पादन खर्च कमी असला की आपोआप त्याचा उत्पन्नामध्ये वाढ होते, तशाच प्रकारचं शेतीमध्ये सुद्धा उत्पन्नात वाढवण्यासाठी त्याची मदत होईल.